पाऊस वगैरे काही नाही इकडच्या साईडला. इकडं पश्चिम दिशेनं ना भरपूर पाऊस आहे मित्रांनो. तर तिकडचा पण नजारा तुम्हाला दाखवतो. पश्चिम दिशेला भरपूर पाऊस आहे मित्रांनो. हे बघा, पाऊस येतोय मित्रांनो. म्हणजे ना ते या साईडला ढग वगैरे भरपूर आले नाही का? या साईडला वगैरे, या साईडला पाऊस येणार आपल्याला. तर कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे पाऊस आहे का मित्रांनो. या साईडला पाऊस नाही आणि इकडे समोरच्या साईडला ना भरपूर पाऊस आहे बा. पूर्ण असं काळं असं झालं बरं का या साईडला. बघा तुम्ही मित्रांनो, कमेंट्समध्ये सांगा बरं का तुमच्याकडे पाऊस वगैरे आहे का? पाऊस असेल तर सांगा मित्रांनो. मित्रांनो भरपूर जोरात पाऊस चालू आहे बरं. म्हणजे आता पाऊस वगैरे. नमस्कार मित्रांनो, पाऊस जोरात येणार आहे मित्रांनो. या साईडने ना भरपूर पाऊस येणार आहे इकडच्या साईडनं. आता इकडच्या साईडला ढग वगैरे आले आणि इकडे पाठीमागच्या साईडला बघितलं ना तुम्ही, पाऊस कमी, इकडे काहीच नाही. म्हणजे त्या साईडला बघा एकदम कोरडं ढगाळ वातावरण आहे. मित्रांनो तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे पाऊस वगैरे आहे का? कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. कमेंट चालूच ठेवलेला आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहे मित्रांनो? मजेत का? कमेंटमध्ये सांगा. चहा वगैरे झाला का तुमचा घेऊन? मित्रांनो नमस्कार. नमस्कार मित्रांनो, कमेंट पाठवा मित्रांनो. पावसाचं वातावरण झालंय सध्या.
मित्रांनो, तुमच्याकडे पाऊस आहे का? नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. कमेंटमध्ये सांगा पाऊस आहे का तुमच्याकडे. आता इकडं भरपूर पाऊस आहे बघा, सगळं ढगाळ वातावरण झालं या साईडला. या साईडला भरपूर पाऊस येणार आहे आज. आज पावसाला काही कमतरताच नाही, दिवसभर काहीच नव्हता मित्रांनो. आणि आता या साईडला ना, या साईडला पण भरपूर चालू होणार आहे. आणि कमेंटमध्ये सांगा आज चहा वगैरे झाला का मित्रांनो तुमचा? पाठीमागचा नजारा पण चांगला आहे मित्रांनो, मस्त ढगाळ वातावरण आहे. सोयाबीन मस्त झुलू राहिली नाही का? कसं वाटलं मित्रांनो? कमेंट लाईक वगैरे करा मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा नक्की आणि कमेंट पाठवा मित्रांनो. इकडच्या समोरच्या साईडला बघा मित्रांनो, आता कसं आहे वातावरण, एकदम काळं डोक झाले नाही का? इकडे या साईडला गवत वगैरे घास वगैरे लावलाय त्या साईडला. कमेंट करा मित्रांनो, जिथून व्हिडिओ पाहता तुम्ही कमेंट नक्की करा. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक पण करा बरं का मित्रांनो. हवा चालू झाली, भरपूर आता पाऊस येणार आहे. या साईडला कमी पाऊस आहे, पण इकडे या साईड नाही ना, पाठीमागून म्हणजे माझ्या पाठीमागच्या साईडला भरपूर पाऊस येणार आहे. चॅनल लाईक करा, कमेंट करा. पाहुणे आले, कोण आले, कमेंट करा मित्रांनो. चहा वगैरे झाला का तुमचा? चहा वगैरे घ्यायला या. कमेंट बॉक्स तर ऑन, कमेंट बॉक्स ऑन ठेवलं मित्रांनो, कमेंट नक्की करा मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? कैसे हो आप? हिंदीत आहे का मराठीत काय माहित नाही नेमकं, बघू राहिले तुम्ही कमेंटमध्ये कळेल मला मराठी का हिंदी. जहाँ से आप देख रहे हैं, जिला तालुका का नाम डालिए. नमस्कार मित्रांनो, नमस्कार. चॅनलला लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला काही खर्च येत नाही, सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. चॅनलला एकदा व्हिजिट देऊन या मित्रांनो.
तर काम करून झाले मित्रांनो शेतामध्ये आणि आता तर चला आता यांना नजारा दाखवू मस्तपैकी नाही का. हे मस्त हिरवगार बघा बरं कसं वातावरण. त्या साईडला जास्त अंधार पडला बघा त्या साईडला. इकडं आपलं घर आहे, इकडच्या साईडला आहे ना अंधार पडलाय. कमेंट पाठवा मित्रांनो, तुमचा चहा वगैरे झाला का? कनेक्टिंग होऊ राहिलं म्हणजे रेंजचा प्रॉब्लेम बहुतेक. पण बघा कसं आहे, लाईक करा मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजा में छे. कश्यपी धरग्रस्तांचे रास्ता रोको, रास्ता रोको कुठे झालं कश्यपी धरण? नमस्कार मित्रांनो, चहा वगैरे झाला? चाय वगैरह पी लिए हो गया आप? तो कमेंट में लिखे हमने चाय पी ले, आइए चाय पीने के लिए, आपसे गप्पे लड़ाते. वाटला नजारा लाईक करत चला, सबस्क्राईब करत चला मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, नमस्कार नमस्कार, राम राम. कैसे है, कसे आहात? झाला का चहा वगैरे घेऊन तुमचा अभ्यास? कुणी अभ्यास असेल तर पाहत असेल नाही का? या मित्रांनो गप्पा मारायला.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार. नमस्कार मित्रांनो, नमस्कार, हाय. इथं ठेवू. मित्रांनो, या गप्पा मारायला. नमस्कार मित्रांनो, कसे आहात मित्रांनो? या गप्पा मारायला. पाऊस पण येऊ राहिला मित्रांनो. काहीतरी पाठवा, हाय हॅलो काहीतरी पाठवा मित्रांनो, बसू गप्पा मारत. नमस्कार. बोला मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत का? हाय मित्रांनो, कसे आहात तुम्ही? जेवण वगैरे, चहा नाश्ता झाला का तुमचा?